रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सगळे कार्यकर्ता आहोत आणि आम्ही आवर्जून सांगू इच्छिते की आज आम्ही खास खास वर्डी विधानसभाच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब आमचे डॉक्टर साहेब आणि मीनाताई कांबळे आणि मिलिंद देवरा आणि यशवंत जाधव त्यांचा आवर्जून धन्यवाद करतो एक चांगला सक्षम तसे एक विधानसभा प्रमुख आम्हाला दिलेला आहे त्याचा बरोबर रत्नाताई म्हले दोघांनाही कॉर्पोरेशनचा दोघांनाही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाबच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह नॉलेज आहे आणि नक्कीच नागरिकचे प्रश्न असो ते सगळे पुढे घेऊन जाणारे आणि सॉल्व्ह करून देणारे तसे नेते भेटलेले आहेत परत एकदा सगळ्यांचा कौतुक धन्यवाद आणि आमचे नेते दत्ता भाऊचा खूप खूप मनापासून अभिनंदन मी रत्ना ताईचा पण मनापासून अभिनंदन आदित्य ठाकरे काय जरा जरा जिंकलं आहे पुढच्या वेळी तसं होणार नाही पुढच्या वेळी मी तुम्हाला नक्की आश्वासित करू इच्छित तुमचा माध्यम मुंबईला सांगू दुसरी वेळा शिवसेनाचा आमदार इथून जिंकून जाणार नक्कीच जिंकून जाणार तुम्ही बघत राहा मॅडम महापालिका आज नियुक्ती झाली आहे ते महानगरपालिकाचे चुटणी पुढे ठेवूनच केलेली आहे आणि तुम्ही बघा सगळे जे सगळे जे नियुक्ती झाली आहे ते खरे शिवसैनिक आहे म्हणजे खरोखर ते वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेचे अनुयायी आहे आणि त्यांना हे सगळे पद दिलेले आहेत पुढच्या वेळी नक्की शिवसेना एक एक जोरदार फोर्स म्हणून मुंबईमध्ये उभरेल आणि झंडा फडकेल हिंदुत्वाचा झेंडा फडकेल भगवा फडकेल आणि ते शिवसेनाच भगवा शिवसेनाचाच भगवा फडक फडकेल बीएमसीच्या हेडक्वार्टर वर आज मी खास आवर्जून अधोकारीत सा, सांगू इच्छिते थँक्यू